श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 103वा. विराटच्या राज्यात एक बलिष्ठ सूतपुत्र होता. त्याचे नाव कीचक होते. तो जरी सूतपुत्र होता तरी त्याचा पराक्रम, दरारा, मुत्सदीपणा व विराटाच्या सरळ मनावर त्याचा असलेला प्रभाव यामुळे राजगृहातच काय, संपूर्ण मत्स्य देशात त्याचीच परीक्षसत्ता चालत होती. प्रत्येक बाबतीत तो लक्ष घाली. उपकीचक म्हणून त्याचे 105 भाऊबंद होते. सर्वजण त्याच्या शक्तीवर उद्दामपणे वागत. त्यांच्यामुळे त्यांचेही बळ वाढलेले होते. मुख्य म्हणजे सुदेष्णा राणीला तो बहीण मानत असे. तिच्यावर त्याची माया होती. त्याच्या स्वभावाला हीच एक चांगली बाजू होती. त्यामुळे सुदेष्णा व कीचक यांची सत्ता म्हणजे विराटाच्या राजसत्तेला एक गुप्त आव्हानच होते. विराट हे जाणून होता व म्हणूनच पुष्कळ वेळी कीचकाच्या उन्मत्त वागण्याकडे राजा दुर्लक्ष करत असे. त्याने कीचकाला सेनापतीपद देऊन त्याची राजनिष्ठा सुरक्षित ठेवली होती. त्याच्या सामर्थ्याचा राज्याला उपयोग होईल असा त्याला मान दिला होता. कीचक केव्हा केव्हा सुदेष्णेला भेटे, तिच्याजवळ बोलत बसे आणि त्याचे व तिचे बंधू भगिनीचे प्रेम मात्र निर्व्याज असल्यामुळे तो तिथे आनंदित असे. सैरंध्री ही सुदेष्णेची दासी अशाच एका प्रसंगी त्याच्या दृष्टीस पडली. जिच्या सौंदर्यावर सुदेष्णेसारखी स्त्री ही मोहित झाली होती ती सैरंध्री मलिन वस्त्रे व उपास तापास, वनवास व हालपेष्टा यांनी दीन झालेली असताना सुद्धा तिच्याकडे पाहून सुदेष्णला असूया वाटली होती आणि न जाणो विराटाचे मन हिच्यावर गेले तर हिलाच तो पट्टराणी करेल असे तिला भय वाटले होते. तीही सैरंध्री आता 10 महिने राणीच्या बरोबरीने राहत होती. अन्नवस्त्राची तिला ददात नव्हती आणि तिच्या मूळच्या सौंदर्यात केवळ राजभूषणांचीच काय ती कमतरता होती. तिला पाहून कीचकाने विचारले, ताई, ही सुंदरी कोण ग? का रे बाबा, आहे माझी स्वतःची एक दासी. दासी? अगं राणी शोभेल राणी, हे असलं श्रीरत्न इथे वेण्या घालीत बसलं आहे, आश्चर्य आहे. मग आहे की नाही माझे वैभव? अगं पण तुझी दासी होण्यापेक्षा ती माझी काय माझी माझी पट्टराणी शोभेल. नाही मिळायची तुला. अरे ती विवाहित स्त्री आहे, तू तिच्या वाटेत जाऊ नको. गेलो तर काय होईल, फुकट मरशील. हा हा, मी काय किडामुंगी आहे का मरायला? अरे तिचे पती गंधर्व आहेत, महाभयंकर आहेत, ती दिसते तशी नाही. तू माझे ऐक, तिच्या वाटेला जाऊ नको. हे बघ ताई, मी आत्ताच तिला हटकतो. ए सैरंध्री, इकडे ये पाहू. सैरंध्रीने पाहिले, सेनापती कीचक मदनासक्त होऊन तिच्याकडे तिरप्या दृष्टीने रोखून पाहत होता. राणीने तिला दृष्टीने जपून राहा असा संकेत केला. ती पुढे गेली. अधाशी डोळ्यांनी कीचकाने तिच्या अंगप्रत्यंगावरून विषारी दृष्टी फिरवली. सैरंध्रीने अंग चोरले. ए, तू कोण आहेस? मी दासी आहे महाराज. तू माझ्या सेवेला चल, मी तुला जास्त सुखात ठेवील. इथे मी सुखातच आहे. राणी, हे कोण?
तिने परकेपणा दाखवला. हा माझा बाहू सेनापती आहे ह्या राज्याचा. हे बघ सुंदरी, तू राणी होण्याच्या योग्यतेची आहेस. मी तुला पाहताच माझे मन ताळ्यावर नाहीसे झाले आहे. मी इतर सर्व भार्या टाकून देईल व तुलाच माझी भार्या करेल. अरे महाराज, तुम्ही मजसारख्या परदासीची अभिलाषा धरणे योग्य नाही. त्यातून मी दासी, तुम्ही आत्मघात करून घेऊ नये. राज्ञी, मी तुम्ही सांगितलेल्या दुसऱ्या कामासाठी जाऊ. सैरंध्रीने पटकन तिथून काढता पाय घेतला. सुदेष्णा म्हणाली, तू याचे म्हणणे तरी ऐकून घे. मी तुम्हाला सांगितलेच आहे, माझे रक्षण करते गंधर्व या गोष्टीमुळे संतप्त होतील व सेनापतींच्या जीवाची खात्री राहणार नाही. सैरंध्री म्हणाली, किचका जाऊ दे, तू तिच्या नादी लागू नकोस. सुदेशने, माझा जीव व्याकुळ झाला आहे. अपमान करून घ्यायची माझी सवय नाही. माझ्यासारख्या बलाढ्य सेनापतीने हिला मागणी घालावी ह्यातच हिचा गौरव आहे. सैरंध्री तिथून तेवढ्यात निघून गेली. त्याच्या पापदृष्टीसमोर राहणे तिला अशक्य झाले हे राणीनेही ओळखले. कीचक मग बहिणीला म्हणाला, तू काहीही करून तिचे मन वळव. भावाचे एवढे काम करच. नको रे वाममार्गाला जाऊस. राणीने त्याच्या चांगुलपणाला आवाहन करून पाहिले. शेवटी हो ना करता तिने एक मार्ग सुचवला. हे बघ, 4-8 दिवसांनी तू काहीतरी प्रयोजन काढ. उत्कृष्ट पक्वाने व मद्य यांचे भोजन घाल. त्यातले काही मजकडे पाठवायचे आहे असा तू निरोप पाठव. मग ते आणण्यासाठी मी तिला तुझ्या गृहात पाठवील. मग तू जाणे आणि ती जाणे. तुला प्रणयराधन करण्यात यश आले तर ठीकच, मला मात्र यात गुंतवू नको. पण पुन्हा एकदा सांगते, मला हे तुझे करणे आवडत नाही. बरे बरे, बघू, मनातले विचार लपवत कीचक म्हणाला. 8-10 दिवस गेले. सुदेष्णा सैरंध्रीला म्हणाली, अगं माझे एक काम कर. किचकाने निरोप पाठवला आहे, माझ्यासाठी खास मद्य तयार केले आहे त्याने. तू आण जा, माझ्या आवडीचे पेय आहे ते. राज्ञी, मी हे काम करणार नाही. तो कीचक किती उद्दाम व धुंद आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी दासीला पाठवा. मला त्या कीचकाकडे या निमित्ताने पाठवू नका. मी आधीच तुम्हाला सांगितले होते. हे बघ, जास्त शंका काढीत बसू नको. हे पात्र घे नि जा. कशी नाही नाही म्हणू नकोस. राणीने जरा दटावून म्हटले. सैरंध्रीच्या हातात पटकन तिने जेव्हा सुरईसारखे मद्यपात्र दिले तेव्हा ती द्रौपदी आपला दासीपणा पार पाडलाच पाहिजे अशा विचाराने रागारागाने राणीकडे कटाक्ष फेकून हातातले पात्र वेळावत निघून गेली. देवा सूर्यनारायणा, मज अबलेवर काय रे प्रसंग आणलास आहे तू दैवाने. तू पाहतोस ना हे सारे. मी पतिव्रता असेन तर तूच माझी लाज राख, असे मनमोकळा मनोमन काकुळतीने म्हणत ती कीचकाच्या गृहाकडे चालती झाली. त्यावेळी सूर्याने सूक्ष्मलोकातील एका देवतेची तिच्या रक्षणासाठी योजना केली. द्रौपदी थरथर कापत पुढे मागे पाहत कीचकाच्या मोठ्या महालात गेली. यावे यावे शुभानने. आत बसलेला कीचक तिला आत शिरतानाच पाहून म्हणाला, तू आलीस म्हणजे मद्याचे काम संपलेच म्हणायचे. या सर्व वैभवावर तुझीच सत्ता आहे. आज सुदिन उगवला आहे म्हणायचा. तू पहा तरी काय काय वस्तू तुझ्यासाठी ठेवल्या आहेत. खरेच सोन्याच्या माळा, रत्नांची कुंडले, रेशमी वस्त्र, खूपच वैभव संपन्न दिवस होता तो कीचक.
घर सर्व काही जय्यत तयार. मी येणार हे याने आधीच ओळखले म्हणजे राणीचे व याचे दुष्ट संगनमत झालेले आहे. सैरंध्री समजून चुकली. आता स्वावलंबनाशिवाय याच्या हातून सुटका होणार नाही. सुदेष्णा राणीसाठी मद्य देणार आहेत ना, हे पात्र आणले आहे, तिने रीतीने सांगितले. ते काम मी दुसऱ्या दासीला सांगेल, तू इकडे ये कशी, असे गोडीने म्हणत कीचक चटकन पुढे झाला. आपल्या भक्कम शरीराची चपळतेने हालचाल करून त्याने क्षणार्धात सैरंध्रीच्या हातातले पात्र घेण्याचे निमित्त करून तिचा हात पकडला. द्रौपदी आता असहाय्य होती, दासी होती. साऱ्या मत्स्य राजाच्या सेनापतीने तिचा हात धरला होता. तिच्या डोळ्यातून अंगार फुलला, अंगात चैतन्य संचारले. नीचा, सोड मला, मरायचे आहे का तुला? सैरंध्री, रागावू नकोस, मी तुला सन्मानाने वागवील. असे काय करतेस? मी हे रत्न हातचे सोडू कसे? कीचक उद्दीडपणे म्हणाला. दृष्टा, सोड सोड असे ओरडून द्रौपदीने त्याच्या हाताला असा एक हिसका दिला की तो कोलमडला. आपले पिळवटलेले मनगट दुसऱ्या हातात धरत ती ओरडत तिथून धावत सुटली. सुवर्णाचे पात्र ठाण ठाण करत स्फटिक भूमीवरून आपटत दूर जाऊन पडले. द्रौपदी धावत गेली ती विराटाच्या सभेत. तिच्या ओरडण्याने आधीच सर्वांची दृष्टी द्वारांकडे गेली होती. तो धावत आलेली सैरंध्री आणि तिच्या मागोमाग धावत येणारा मद्यपी कीचक त्यांना दिसला. येता येताच तिची वेणी त्याच्या हातात सापडली व त्याने तिला ओढतच ती खाली पडली. त्याने तिला भर सभेत तशीच ओढत आणली आणि तिला लाथ मारली. कंक, विराट, मंत्री, सभाजन सर्व पाहत होते. हा प्रकार तरी काय आहे कोणाच्या लक्षातच येईना. तेवढ्यात त्या कीचकाने लाथ मारली, तोच तो स्वतःला कसला तरी जोराचा फटका बसल्यासारखा दूर उडाला
व धाडदिशी जमिनीवर आपटला. हेही लोकांनी पाहिले. सूर्याने योजलेल्या देवतेने कीचकाला फटका मारला होता, पण ही गोष्ट कोणाच्या लक्षात आली नाही. सैरंध्री रडू लागली. विराट महाराज, विराट महाराज या नीचाला आवरा, हा माझी लाज घेत आहे, मला कोणीच रक्षण करता नाही का हो, असे म्हणाली. उर्वरित कथा भाग 104 मध्ये.